सर, शिक्षकाची भूमिका कशी असली पाहिजे? म्हणजे शिक्षकाचा आणि विद्यार्थ्यांचा संवाद कसा राहिला पाहिजे विद्यापीठ पातळीवर असन, कॉलेज पातळीवर असन, कॅम्पसमध्ये असन किंवा प्राथमिक लेवलवर असन?
शिक्षक हे विद्यार्थ्यांचे मित्र असले पाहिजेत, मित्र म्हणून वागले पाहिजेत. म्हणजे आम्ही काहीतरी शिक्षकावर नाही ज्ञान पाजायला आलोय, ज्ञान ही अशी गोष्ट असत नाही. ज्ञान ही गोष्ट पाजण्याची गोष्ट नाही आहे. ज्ञान देणं म्हणजे निर्मिती क्षमतेला चालना देणं आहे. म्हणजे ज्ञान देण्याची पद्धत कशी असली पाहिजे, तर ते ज्ञान त्याने घेण्याचं त्याचा मेंदू तयार झाला पाहिजे ना. त्यामुळे ज्ञानाच्या मध्ये तशी जर संवादाची पद्धत ठेवली तर मग विद्यार्थी सुद्धा वेगवेगळी पुस्तकं वाचून येऊन शिक्षकाला सुद्धा शिक्षित करू शकतात. म्हणजे तो डायलॉग, संवाद असा पाहिजे. आणि हा संवाद त्याच वेळेला येऊ शकतो की ज्या वेळेला तुम्ही असं म्हणता की तुम्ही आज मी उद्या जे विषय घेणार आहे तो अमका तुम्ही वाचून या, ही पुस्तकं आहेत, मी वाचून येतो, मी मांडणी करतो, आपण त्याच्यावर चर्चा करू.
बरोबर.
असं जर झालं तर शिक्षकालाही शिकायला मिळेल, शिक्षकाचं शिकवणं सुधरेल आणि विद्यार्थी सुद्धा काहीतरी भर टाकू शकेल स्वतःच्या शिक्षणामध्ये, स्वतः शिक्षण स्वतः करण्यामध्ये. ह्याला खरं शिक्षण म्हणायचं. बाकी शिक्षण म्हणजे पाट्या टाकायच्या, हो. ह्याचं फेकायचं तुमच्याकडे ज्ञान घ्या असं, हा अ म्हणजे असं, ब म्हणजे तसं, असं. तर त्याला ते शिक्षण म्हणणं बरोबर नाही आहे. आणि आज ते शिक्षण आहे. म्हणजे जगामध्ये शिक्षण बाह्य जीवन जे आहे, शिक्षण बाह्य जे क्षेत्र आहे त्यामध्ये शेकडो हजारो शोध चालू लागलेले आहेत. तर एकलव्य नावाची एक केंद्र आजही आहे. ते शिक्षणाच्या पद्धतीमध्ये काय बदल करावेत म्हणजे मग आपण जास्त लोकांना, जास्त विद्यार्थ्यांना ज्ञानाच्या क्षेत्रात आणू, जास्त कष्टकरी जनतेतल्या पोरांना जास्त पुढे आणू, याचे शेकडो प्रयोग त्यांनी केले. तिथं कधी भेट काय हे देणार नाही. म्हणजे मुद्दा असा आहे की ते शिक्षण क्षेत्र हे सुद्धा प्रयोगाचं क्षेत्र आहे ना, नवीन पद्धतीनं शिक्षण पद्धती शोधून काढण्याचं क्षेत्र आहे आणि संवादाचं क्षेत्र आहे. ज्ञान हे मारा करून, म्हणजे फॉर्म्युलांचा मारा करून ज्ञान होत नसते. आणि ते ज्ञान देत असताना स्वतः सुद्धा जास्त ज्ञानी आपण होत असतो असं शिक्षण देणाऱ्यांनी स्वतः मनामध्ये मानलं पाहिजे. आणि त्या तऱ्हेने जर शिक्षण दिलं आणि ते शिक्षण घेत असताना अनुभव आणि फील्ड वर्क याला सुद्धा महत्व दिलं गेलं पाहिजे. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही एखादी कविता शिकवता त्यावेळेला कवितेमध्ये काय त्यामध्ये आलेलं आहे त्यासाठी तुम्ही त्या परिसरात जाऊ शकता आणि तिथे ती कविता शिकवू शकता. अशा तऱ्हेने फील्ड वर्क हे सगळीकडे पाहिजे.
सर, एका साईडला आजचा विद्यार्थी असा विचार करतोय की मला नोकरी भेटली पाहिजे किंवा नोकरी मिळवणे हेच माझं मुख्य उद्देश आहे, म्हणून मी शिक्षण घेत आहे. तर ह्या ज्या विद्यार्थ्यांच्या ज्या भूमिका आहे त्या योग्य आहे का?
कोणाच्या भूमिका?
विद्यार्थ्यांच्या अशा ज्या भूमिका आहे की मी नोकरीसाठी शिक्षण घेतोय.
नाही, हे काय आहे की जगायचं म्हणलं तर नोकरी पाहिजे असं आहे. ते काय जगायचं म्हणून नोकरी पाहिजे, हे काय जगण्याची उर्मी आहे, त्यात काही चूक म्हणता येणार नाही. पण त्याचा अर्थ शिक्षण आहे या पद्धतीचं राहिलं तरच नोकरी मिळते असं काय नाही ना.
बरोबर.
म्हणजे ह्या पद्धतीचं शिक्षण ठेवलं तसंच तर नोकरी मिळते हे बरोबर आहे, पण ते बदललं तर नोकरी मिळणार नाही असं काय नाही ना.
हो.
उलट बदललं तर माझ्या जीवनाला दुसरा आणखीन 10 उपयोग होतील ना. त्यामुळे ते दोन्ही विषय घेतले पाहिजेत की मी स्वतःला नोकरी त्यामुळे मिळेल कशी यासाठी शिक्षण घेतो, पण हे शिक्षण घेत असताना जे शिक्षणाच्या क्षेत्रात येऊ शकत नाहीत, ज्यांना शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये येण्यामध्ये 100 अडथळे आहेत, आणि हे जे शिक्षण आहे हे शिक्षण यांत्रिक पद्धतीचं आहे, त्यामुळे मी सुद्धा काहीतरी तिकडे तयार गोष्टी विद्यार्थ्यांना शिक्षक झाल्यानंतर नोकरी लागल्यानंतर चुकीचं करणार आहे. किंवा मी शिकतोय ते सुद्धा तपासण्याचा अधिकार मला नसल्यामुळे मी काय यंत्र झाल्यासारखं होणार आहे. यंत्र जसं तयार केलेलं असते ते ठराविक चाक फिरतात तसंच माझं होणार आहे. हे त्याच्या स्वतःच्या जीवनाला घातक आहे ना. त्यामुळे त्यांनी नोकरीसाठी शिकू नये असं नाही, पण माझा यंत्रमानव होऊ नये आणि मी ज्या समाजातून आलो त्या समाजाला सगळ्यांना शिक्षण मिळावं, त्यांचे यंत्रमानव होऊ नये, त्यांचं शोषण होऊ नये, असे बदल शिक्षणामध्ये काय करावेत, या दोन्ही गोष्टी एकाच वेळेला कमावल्या जाऊ शकतात. हे नोकरी मिळू शकते आणि हेही होऊ शकतं. तर ते दोन पायावर चाललं पाहिजे ना.